काहीच न सांगता नाचायला प्रवृत्त करणारं व्यक्तिमत्व. बाल्यावस्थेमध्ये देवाला हट्टानं नैवेद्य खाऊ घालणारं व्यक्तिमत्व. किती सुंदर वर्णन आहे पहा.
हा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गुर राखतो.
हा नाम्याची.
हा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गुर राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वारी दामाजींचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा.
राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
ओ वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा
फार सुंदर ज्ञानेश्वरी, खूप छान. खरं तर भरतबाबांनी, ओमकारदादांनी, सागरदादांनी, अमोलदादांनी ज्ञानेश्वरीसाठी कौतुकाची टाळी वाजवणं म्हणजे तिच्यासाठी याच्यापेक्षा मोठं गिफ्ट कोणतंच नाही. <laughs> छोटेसे आहेत नामदेवराया, सगळ्यांना उदाहरण माहिती आहे. जा बाळा, आज बाबा परगावी गेलेले आहेत, देवाला नैवेद्य खाऊ घालून ये. थोडंसं लक्षपूर्वक सांगा मला, आठवून सांगा, आपल्या घरी रोज देव्हारातल्या देवांना नैवेद्य जातो का?
खरं बोलायचं शेजाऱ्याची शपथ आहे तुम्हाला. रोज देव्हाऱ्यातल्या देवाला नैवेद्य नित्यानं जात नाही आपल्याकडनं. ही खूप मोठी चूक आहे आपली बरं. कधीतरी वृंदावनला जाऊन या, काय भाव आहे त्या लोकांचा. बरोबर देवाला बारा वाजता म्हणजे बारा वाजता भोग लावणारच, म्हणजे नैवेद्य दाखवणारच. बारा नंतर सगळे मंदिरातले पडदे बंद होणार, चार वाजता खुलणार ते पडदे. का बरं? बारा ते चार देव काय झोपा काढतो का? नाही. अजूनही त्या गोकुळवासियांची, वृंदावनवासियांची तीच श्रद्धा आहे की बारा वाजता आमचा देव गायींना घेऊन चारण्यासाठी जातो. काय भाव आहे, अजूनही ते लोक जगतायत. बरं, हे फक्त मोठ्या मोठ्या मंदिरातच नाही, छोटे छोटे मंदिर नाही तर घराघरात भक्त मंडळी ती उपासना करतात. आणि गुरुबद्दल किती श्रद्धा, किती भाव. काल आज का इकडे यायच्या अगोदरच आम्ही नऊ तारखेपर्यंत, आठ तारखेपर्यंत वृंदावनमध्ये होतो. एक तिथल्या गोपी भावात असलेले एक ताई आहेत, हित हरिवंश त्या परंपरेतल्या आहेत, त्या संप्रदायातल्या आहेत त्या. त्यांनी मला एक उदाहरण सांगितलं बोलताना, म्हणे दीदी एक शिष्य असे होते की त्यांचे गुरु स्वर्गवासी झाले, वैकुंठवासी झाले ना, त्या दिवसानंतर त्यांनी डोळ्याला पट्टीच बांधून घेतली. देव पट्टी सोडायला आला, अरे बेटा पट्टी सोड, मी तुझ्या समोर आहे, तुझे गुरु गेले म्हणून काय झालं? नाही म्हणे देवा तुला बोलावलं कोणी, निळोबारायांसारखं तुला कोणी बोलावलं, तुला कुणाला पाहायचंय? या नजरेला जर गुरुचं स्वरूप दिसत नसेल तर आजपासून हे डोळे जगाला पाहणार नाहीत आणि तूही आम्हाला नकोय. काय श्रद्धा आहे गुरुबद्दल, देवाबद्दल, किती समर्पणाचा भाव. देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय काही खायचं नाही, ग्रहण करायचं नाही. प्रचंड प्रचंड भक्तीचा महापूर वृंदावनामध्ये आलेला आहे. तर मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की आपण देवघरातल्या देवांना नैवेद्य रोज दाखवत नसाल तर माझ्या ताईंनो विनंती आहे तुम्हाला, देवाला देवघरातल्या देवाला नैवेद्य दाखवायला चालू करा. उरलेलं अन्न प्रसाद बनल. पण आपण देवाला काय करतो त्यात आणखी एक चूक. आपल्या लेकराला जर आपण सांगितलं जा देवाला नैवेद्य काय कर, दाखवून ये, असंच म्हणतो ना आपण, का देवाला जीव घालून ये म्हणतो? इथेच फरक आहे ना आपला. आपण काय म्हणतो, देवाला नैवेद्य दाखवून ये, म्हणजे आपल्याला पक्क माहिती तो काही खात नाही म्हणून आपण म्हणतो देवाला नैवेद्य दाखवून ये. पण नामदेवरायांची माऊली आई काय म्हणते, बाळा देवाला नैवेद्य खाऊ घालून ये.
नामदेवराय नैवेद्याचं ताट घेऊन गेले आणि देवाला नैवेद्य समोर ठेवला. दुसरीकडे तोंड करून उभं राहिले. कोणी जेवताना त्यांच्या तोंडाकडे पाहू नये अशी सुद्धा आपल्याकडे रीत आहे. काही लोकांना चुकीची सवय असते, कोणी जेवायला लागलं की हात खाली गेला की डोळे खाली, हात वर गेला की वर, असं पाहायचं. म्हणजे आपल्यापैकी कुणी नाही आहे तसं, आपण सगळे समजदार माणसं आहोत, पण कुणा कुणाला तशी सवय असते. पण कुणी जेवताना कुणाच्या ताटाकडे ओठाकडे कधी पाहायचं नसतं आणि पोटाकडे तर पाहायचंच नाही, किती खाऊ दे. आणि मग नामदेवराया दुसरीकडे तोंड करून बसले. पाहिलं थोड्या वेळानं ताट तसंच, आणखी दहा मिनिटं ताट तसंच, पंधरा मिनिटं झाले, अर्धा तास झाला, एक तास झाला, देव जेवच ना. नामदेवराया म्हटले, देवा माझे बाबा तुला जेव घालताना जर काही मंत्र म्हणत असतील, काही सूत्र गात असतील तर ती मला येत नाहीत बरं, मी लहान आहे म्हणून माझा मी छोटा असल्या कारणानं तू बिना मंत्राचा आजच्या दिवस जेवण कर. देव काही जेवच ना. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे नामदेवराया देव जेवणा म्हणून शेवटी एवढे काकुलतीला आले की नामदेवराया म्हणतात, तुझ्या पायावर डोकंच फोडून घेईल तसा मी जाणार नाही, तू जेवल्याशिवाय जाणार नाही, आता तू ठरव. एक म्हणायचे देवाकडे पाहायचे, जेवायला येतोय का कसा. पुन्हा दोन बोलले तरी देव जेवायली ना. नामदेवराया म्हणतात, मला माहिती तू माझा जीव घ्यायलाच टपलेला आहे, असू दे आता, असंही जेवण भेटणार नाही तू जेवल्याशिवाय, त्याच्यापेक्षा तुझ्या चरणावर डोकं आदळलेलं कोणतं वाईट. म्हणून नामदेवराया देवाच्या चरणावर असं जे मस्तक स्वतःचं आदळू लागले, तेवढ्यात भगवान परमात्मा मूर्तीतून प्रगट झाले. मूर्तीतून प्रगट झालेल्या देवानं नामदेवरायासोबत जेवण केलं. नामदेवरायांना घास घातला, स्वतः पोटभर जेवण केलं, आलिंगन दिलं, मायेचा हात डोक्यावरनं फिरवला, प्रेमाच्या नजरेनं न्याहाळलं. नामदेवरायाला सांगितलं, बेटा आता जा, नामा जा. नामदेवराय आनंदानं उड्या मारत आले आणि आईनं विचारलं, बेटा ताट कुठे पाहिलं? सगळं ताट रिकामं. नामा नैवेद्य काय झाला? आई तू सांगितलं होतं ना देवाला जेव घालून ये, मग मी देवाला जेव घालून आलो, त्याच्यामुळे तो उशीर झाला एवढा. आईला वाटलं लेकराला जास्त भूक लागली असेल, त्यानंच खाल्लं असेल, पण देवाचं नाव घालतंय, देवाचं नाव देवाचं नाव सांगतंय, काही हरकत नाही. पण आईला रात्रभर काही ते विचारानं झोप येईना, आपल्या लेकरानं दोष केला, देवाचं ताट स्वतः खाल्लं. मालक घरी आले, मालकाला सांगितलं नामानं असा असा प्रकार केला. वडील पण खूप समजदार होते. वडील म्हटले, हातात छडी घेऊन मारण्यापेक्षा प्रेमानं या गोष्टीचा मार्ग काढू आपण. नामा काल म्हणे देव तुझ्या हातानं जेवला. हो बाबा, माझ्या हातानं जेवला. बेटा आज पण जेव घालतो का? हो बाबा, काही हरकत नाही. नैवेद्याचं ताट नामदेवराया आणि एक वाढीव दर्शनासाठी, एकावर एक फ्री असं जे आपण म्हणतो ना, तसं वाढीव एक दामा शेट्टी निघाले.
आले मंदिरामध्ये, देवाची प्रार्थना केली, समोर ताट ठेवलं. देव काही जेवण कसा जेवल? आज नामदेवरायांचे वडील सोबत आहे, देव असाही काही प्रगट व्हायला कुणाच्या समोर असा एवढा साधा सरळ सोपा थोडाच आहे. नामदेवराय म्हणतात, देवा आज तर खरी परीक्षा आहे, काल जीव घातलं त्याचा प्रचार खूप झाला, आज जर नाही जेवला तर कालचा प्रचार खोटा आहे असं होईल सगळं, म्हणून देवा आज तुला जेवावंच लागेल. देव काही जेवना, देवाचं नामदेवरायांना कळलं, पण नामदेवरायाचं सगळं देवाला कळतं, पण देवाचं नामदेवरायाला कळेना. नामदेवराया हट्टाला पेटले, देवा तुला जेवावंच लागेल, देव काही प्रगट होईना. शेवटी नामदेवरायानं कालचा प्रयोग आज चालू केला. एक दोन सोडणारे कीर्तन, काळजी करू नका, कीर्तन सोडणारे. तीन महिनेपर्यंत डोकं आदळणार, भगवान पुन्हा प्रगट झाले. पंढरीनाथ भगवान की जय. देव प्रगट झाले आणि जेव्हा देव नामदेवरायांच्या हातानं जेवायला लागले तेव्हा नामदेवरायांचे वडील त्यांच्या डोळ्याला अश्रूची धार लागली. आणि आज नामदेवरायांच्या वडिलांना वाटतं किंवा या पिता पुत्राच्या जोडीला पाहून म्हणा, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश
मुक्तीस जावा.